नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण कस्टमरचा ब्लाऊज शिवून झाल्याच्यानंतर खूप सुंदर यांची फिनिशिंग आली, तर कस्टमरला हा ब्लाऊज खूप आवडला. तर आपण त्याचा व्हिडिओ काढला आहे, तर तुम्ही पूर्ण बघू शकतात. आपण याच्यामध्ये पूर्ण कटिंग व्हिडिओ पण मी अपलोड केला आहे ब्लाऊज फिनिशिंगला आणि हा आता स्टिचिंग व्हिडिओ आहे, तर तो पण तुम्ही पूर्ण बघा आणि फिनिशिंग पाहू शकतात. खूप सुंदर आली. नॉट जरी नाही लावलं आहे तरी पण शोल्डरला एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसला आहे. आणि उंची आपण याची 15.5 घेतली. वर जरी हात केला तर अजिबात खालीवर काहीच होत नाही. आणि पुढची फिनिशिंग बघा, आपण हा बिना क्रॉसपट्टीचा ब्लाऊज आहे आणि बिना क्रॉसपट्टीचा ब्लाऊज पण फिटिंगला व्यवस्थित बसतो. तर अगोदर मी व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मग मी अगोदर पूर्ण याला अस्तर जोडून घेतलं आणि अस्तर जोडल्याच्या नंतर मी याला रेडीमेड पायपिंग पण बसवले. जर तुम्हाला ते पण पाहायचं असेल तर कमेंट करा, ते पण आपण व्हिडिओ नक्की बनवू. कारण मी पायपिंग कशी लावायची रेडीमेड याच्यावर पण मी व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही अगोदर ते जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि सोपी पद्धत आहे रेडीमेड पायपिंग बनवायची, बसवायची. आता आपण गळ्याला पण लगेच बसवून घेतले, सगळं जोडून घेतले, म्हणजे कमी वेळामध्ये मी तुम्हाला ब्लाऊज दाखवण्याचा प्रयत्न करेन कसं मी स्टिच करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ब्लाऊज शिवताना आपल्याला ब्लाऊजला फिनिशिंग ही द्यावं लागते. बऱ्याच जणांचं काय होतं, जोडजाड करता येते पण त्याला ती घातल्याच्या नंतर फिनिशिंग दिसत नाही किंवा शिवल्याच्या नंतर दिसत नाही. असं न होता तुम्ही बघू शकतात आपण कशा पद्धतीने ब्लाऊज व्यवस्थित शिवला पाहिजे किंवा व्यवस्थित कसा दिसला पाहिजे, तर कंटिन्यू करा. आता मी तुम्हाला जो आपला फ्रंट भाग आहे ते जोडून दाखवते. आता जोडताना कधी पण आपल्याला याच्यामध्ये ओढताड करायची नाही, कारण काही काय होतं, खालचा भाग आपला ढिल्ला राहतो आणि वरचा भाग वडला जातो. तर तसं नाही करायचं. ज्या वेळेला आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे तर फक्त एकावर एक ठेवून कपडा आपल्याला एकदम व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची, फक्त आपल्याला एकसारखा धरून ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस आकार येतो, आता जसा प्रिन्सेस ब्लाऊजला आपल्याला समोरचा भाग जोडायला आकार आला तर आपल्याला पाठीमागचा दाब वर उचलायचा आहे आणि सुई खाली ठेवताना आपल्याला थोडंसं आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकतात याला फिनिशिंग किती व्यवस्थित आली, अजिबात याला चून वगैरे काहीच पडले नाही किंवा असं ओढल्याच्या नंतर लगेच कपडा कळून येतो. आता हे दोन्ही भाग माझे जोडून झालेत. जोडून झाल्याच्या नंतर सगळ्यात अगोदरचं आपलं काम का आपली काचपट्टी, बटनपट्टी ही साईज आपली म्हणजे एकत्र आली का नाही हे आपल्याला चेक करायचे. नंतर मग आपण आपली पट्टी समोरची जोडून घेऊ शकतो. आता जसं आपण पाठीला पट्टी जोडतो त्यानुसार जरी जोडली तरी चालते, 1 इंचाची पट्टी आली तरी पण चालते. कटिंग व्हिडिओ पण मी अपलोड केला आहे, खूप सुंदर याची फिनिशिंग आली, जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिले आणि सुरुवातीला पण पाहिले. कारण ज्यावेळेस ब्लाऊज फिटिंगला बसला तर आपल्याला पाहिजे ती शिलाई पण भेटते, तर त्याच्यासाठी आपल्याला कामाला फिनिशिंग द्यायची आणि काम व्यवस्थित करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये दोन ब्लाऊजची एकसोबत कटिंग करू शकतो, 37 ते 38 साईज, थोडाफार फरक असतो, बाकी काहीच नाही. परत एकदा मी चेक केलं समोरचा भाग, आपली काचपट्टी आणि हुकपट्टी ही बरोबर आली का नाही चेक करून घेतले, कारण कमी जास्त जर झालं तर व्यवस्थित दिसत नाही.
तर कमी वेळामध्ये खूप सुंदर पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला जर सविस्तर पाहिजे नसेल तर व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण कमेंट करा का तुम्हाला माझ्या ब्लाऊजची हर एक फिनिशिंग कळून येईल. अशा पद्धतीने जवळजवळ आता आपले हुकपट्टे आणि काचपट्टी दोन्ही बसून झाल्यात. थोडंसं जर जास्तच मोठं झालं असेल तर कपडा जाड होतो, म्हणजे हुक लावायला प्रॉब्लेम येतो. तर मग एकदा जरी फोल्ड केलं तर पट्टी होऊन गेली पाहिजे अशा हिशोबाने आपल्याला घ्यायचं आहे. आता मी याला अस्तर पण लावले, कारण कपडा थोडासा नॉर्मल जो ब्लाऊज पिसातला होता थोडासा पातळ होता, मग त्याच्यासाठी मग मी त्याला अस्तरची पट्टी लावली, कारण मग थोडंसं जास्त दिवस टिकन. आता मी हे दोन्ही पट्ट्या जोडल्याच्या नंतर परत एकदा आपण चेक करून घेतोय आणि चेक केल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येऊन जातं याच्यामध्ये कुठेही कमी जास्त झालं नाही, मग आपण बाकीचं शिवायला काहीच अडचण नाही. मग आपण जोडणार आहोत शोल्डर. आता तुम्हाला जर समोरच्या बाजूने पण पायपिंग लावायची असेल तर नक्कीच लावू शकतात, काही सगळे पट्टे जोडून झाल्याच्या नंतर. आता मी फक्त याला कस्टमरच्या आवडीनुसार गळ्यालाच पायपिंग लावली, तर ते सुद्धा खूप सुंदर आली. त्याची फिनिशिंग पहा, अजिबात कुठेही कमी जास्त काही झालं नाही किंवा उलटं पडत नाही. आता मी शोल्डर जोडताना कसं जोडते मी तुम्हाला दाखवते, का बऱ्याच जणांना काय प्रॉब्लेम येतो शोल्डर उतरण्याचा. तर अगोदर शोल्डर अर्धा इंच सरळ सरळ जोडून घ्यायचे, दोन्ही बाजू एकसोबत धरायच्यात, मागं पुढं अजिबात झालं नाही पाहिजे. रफ करून घ्यायचे. रफ केल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही बाजू रफ करायच्यात, म्हणजे आपण ज्यावेळेस बाहेर मोंड्याकडून पण आणि गळ्याकडून पण. आता मी डबल शिलाई मारली आणि रफ केलं. आता बघू शकतात हे एकदम सिंपल पद्धत आहे का ज्यावेळेस आपलं शोल्डर उतरतं तर त्याच्यासाठी कोणती ट्रिक वापरली पाहिजे. आता तुम्ही पहा, अर्धा इंच सोडून मी गळा जोडून घेतला आहे. आता त्याच्यानंतर मी अर्धा इंचापेक्षा थोडंसं नॉर्मल खाली उतरणार आणि जेवढं ज्यांना आता तुमचे जे कस्टमर असतील तुम्हाला कायमचं लक्षात येत असेल का आपल्याला यांना किती इंचाचा तरी उतार दिला पाहिजे गळ्याला, का जे करून त्यांचा गळा उतरला नाही पाहिजे. तर काय करायचं आहे आपल्याला, अर्धा इंच बरोबर खाली आपल्याला क्रॉसमध्ये शिलाई मारून घ्यायची, जसं मी तुम्हाला दाखवते. आता पाहू शकतात जे पेनाने शिलाई आहे ते आपली वरची शिलाई आहे आणि मग मधून मग मी अर्धा इंच परत एकदा खाली उतरले. ही जी उतरलेली शिलाई आहे ती शोल्डर न उतरण्यासाठी आपण मारून घेतली. आणि पाहू शकतात का आपण ती अर्धा इंच खाली उतरल्याच्या नंतर पण शोल्डर एकदम सरळ दिसतं आणि कुठेही तिरकं वगैरे येत नाही, याची पण फिनिशिंग छान येऊन जाते. तर सेम पद्धत आपल्याला दोन्ही बाजूने तेच करायचं आहे आणि नंतर आपल्याला मग बाही जोडायला घ्यायची. आता बाही जोडताना मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे का मी बाही अगोदर शोल्डरपासून सुरुवात करते, मधल्या फ्रंटपासून. आता मी याला समोरच्या भागाला आकार नव्हता दिला, तर मी आकार देऊन घेते, कारण मी फक्त बाही जोडून घेतलेली आणि मी हरेक ब्लाऊजला शेवटच समोरचा आकार देते, कारण माझ्याकडून बऱ्याचदा का होत होतं का एक साईडनेच आकार येऊन जायचं, मला कळत नव्हतं. पण नंतर नंतर मग ज्या मी नवीन असताना हा प्रॉब्लेम होत होता, पण ज्यावेळेस मी ही पद्धत वापरायला लागले मग माझ्याकडून असे प्रॉब्लेम कधीच नाही आले. तर मला ती सवय लागून गेली का सगळ्यात शेवट बाही जोडल्याच्या नंतर मग मी त्याला आकार देऊन घेते. आता जिथं आपण कट केला आहे अर्धा इंचाचा, तिथं मी पुन्हा एकदा शिलाई मारून घेतली. आता जिथं आपल्याला बाहीचा पॉईंट आहे मधला, तो पॉईंट आणि शोल्डर बरोबर आपल्याला एकत्र करायचे आणि नंतर आपल्याला शिलाई मारून घ्यायची. याच्यामध्ये पण अजिबात ओढताड झाले नाही पाहिजे, जसा आकार असेल तसा आपल्याला आकार देत चालायचा आहे आणि ओढताड अजिबात नाही झाली पाहिजे. ज्यावेळेस ओढताड होते त्यावेळेस ब्लाऊज फिटिंग झाल्याच्यानंतर बरोबर चून पडलेले दिसते किंवा खेचल्यासारखं दिसतं. तर व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची. उरलेला कपडा आपण कट करू शकतो बाहीचा, कारण आपण घडी जे घालताना घडी असते आपली त्याच्यामध्ये 1.5 किंवा 1.25 इंच घेतो, त्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं स्टिच करताना. तर आपण उरलेला कट करायचं आहे. तर डबल शिलाई मारायची कधी पण बाही जोडल्याच्या नंतर. तर तुम्हाला शिवताना ब्लाऊज कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि माझ्या शिवण्याची पद्धत कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. आपले दोन चॅनल आहेत, मी हर एक व्हिडिओखाली लिंक देते दोन्ही चॅनलची आणि दुसरं चॅनल माझ्या मुलीचं आहे. तर तुम्ही दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आता बाही जोडून झाल्याच्यानंतर पाहू शकतात कुठेही कमी जास्त झालं नाही. आणि तुम्हाला जे मी फिटिंग करताना दाखवते का अशा पद्धतीची फिटिंग तुम्हाला आवडते का नाही, कारण ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने फिटिंग करतो तो अजिबात कुठेही खालीवर अजिबात होत नाही मोंड्यामध्ये. बऱ्याच जणांचा प्रश्न पडतो का त्यांचा मोंड्यामध्ये सेप व्यवस्थित येत नाही किंवा दोन्ही बाई एक जॉईंट होत नाही, मागं पुढं होऊन जातात. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे, तर तुम्ही पूर्णच बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का कशा पद्धतीने आपण बाही जोडली पाहिजे आणि फिटिंग केली पाहिजे.
जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. आता आपला दंडघेर जो असेल तो आपल्याला लगेच फिटिंगची शिलाई घ्यायची नाही. अगोदर आपल्याला अर्धा इंचावर तरी एक शिलाई घ्यायची आणि ती शिलाई टोटल पूर्ण खाली न्यायची आणि नंतर मग जेवढा दंडघेर असेल तेवढा आपल्याला दंडघेर आणि कमरेचा चौथा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. मार्किंग जरी केली तरी चालते किंवा डायरेक्ट जरी शिलाई मारली तरी चालते. आता मला सवय लागून गेली त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट शिलाई मारते, पण मार्किंग केली तरी पण चालून जाते. खूप सुंदर याची फिनिशिंग येऊन जाते. अशा पद्धतीने जवळजवळ ब्लाऊज हा कंप्लीट आपला होत आला आहे. आता मी याला पाहू शकतात याची फिटिंग किती छान आली आणि ब्लाऊज रेडीमेड आपण पायपिंग लावल्याच्या नंतर पण किती व्यवस्थित दिसतोय. कुठेही चून वगैरे अजिबात नाही. जसं फिटिंग केल्याच्या नंतर बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो का ओढल्यासारखं दिसतं, तर अजिबात झालं नाही तसं. आता मी सेम पद्धतीने दोन्ही पण बाही जोडून घेतली. बाही जोडल्याच्या नंतर फिटिंग तुम्ही बघू शकतात, मोंड्यामध्ये पण पहा कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही, एकदम परफेक्ट अशी याची शिलाई आली. मी हर एक बऱ्याच ब्लाऊजला अशा पद्धतीनेच फिटिंग करते. फिटिंग करण्याची ही पद्धत एकदम सोपी आहे आणि चांगली आहे आणि त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. तर अशाच पद्धतीने जवळजवळ फिटिंग करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. हर एक व्हिडिओ खाली मी लिंक देते दोन्ही चॅनलची. आणि ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला ते पण कळवा. अगोदर तुम्ही ब्लाऊजची पूर्ण फिटिंग पाहिली आणि स्टिचिंग पण पाहिली. ज्यांनी कटिंग पाहिली नसेल त्यांनी जाऊन बघा. 37 छातीचा हा ब्लाऊज आहे प्रिन्सेसमध्ये, आत्ताच मी 2-3 दिवसापूर्वी अपलोड केलेला. तर कटिंग व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला स्टिचिंग कळून जाईल.